लय मेहनतीने की मी तुला फुलं केलेली आहे तिला की ही मोडायची म्हणल्यावर कसं काय?
झालं आता काय करता मग?
काय रे? हम्म? कुठं गेलती का?
काय नाही, रुपालीच्या हळद आणायला गेलते.
काय हळद आणाय गेलते? दार उघडच आहे, हळद आणा आणली का हळद?
नाही आणली, संपली तिच्यातली. अहो आताच गेलते.
अगं पण दरवाजा उघडाच होता की.
गडबडीने गेलते तर हा दरवाजा लावायचा ध्यानातच नाही. काय झालं, गेलता की तुम्ही?
कशात काय झालं?
उडदाच.
म्हणजे?
उडीद दाखवाय गेलता म्हणलं. हाय का भाव? हा भाव नाही उडदाला?
3000 नाही ना 2500 मागच्या सोन्यासारखा उडी आणि 2,500 3,000 द्यायचा म्हणता माती मोल किमतीनं.
यंदा भाव नाही काय उडदाला? मग आता?
आता कसलं काय मग आता आणि काय आता काय गप्प बसायचं काय
काय करावं आता, माझं तर डोकं चाललं नाही.
काय करावं काय नाही.
बरं एवढं ठीक आहे. काय नका उडीद आहे, काय उडीदाचा बाजार होईल म्हणलं उडीद 10-5 रुपयाचा मस्त मध्ये दिवाळी. काय नाही पोरगा बी जर सर येत असतो दिवाळीला, यंदा आला नाही काय ना. हा सकाळी फोन केलता मी त्याला.
काय म्हणला?
कुठला उचलायला, उचलला की लगेच कामात आहे कामात आहे म्हणला. आता सकाळ सकाळ 8ला 9ला जाईल का कामाला? 11ला त्याला कामाला जावं लागतंय. मला ते नाईट शिफ्ट आलता, झोपला असेल, बायको असेल जवळ.
असेल गडबडी.
हा
परत लावायचा अजून आपण.
काय करायचं, परत लावायचा आणि काय नाही काय बोलतोय. हॅलो, हाय का बाबा बोलायला येऊन तिथे? नाही तर पुन्हा अजून कामात तुला जावं लागतंय.
नीट सांगावं.
अरे बापू, होय इकला की उडीद इकला, इकला की लावायचं काय पैसे? काय मर्दा बोलतो काय ना. आला का? अहो आई, मग तीच म्हणतोय तुला मी, उडीद घेऊन गेलतो दाखवायला. 3 आणि 2.5 आणि 3 आणि 2.5 हजाराच्या खाली भाव नाही. माघारी आणला म्या, दाखवाय नेला उडीद. द्यायचा होता. अरे होय द्यायचा होता दादा. मग अरे केवढ्याने रेवड्याने बी असतो का उडीद लागा दादा? खर्च तरी निघला पाहिजे की का. अरे होय खर्च तरी निघला पाहिजे की बापूर. नाही ऐकला. यंदा का दिवाळीला आला नाही तो? हा ठेव. नाही म्हणजे का बायको येऊ दे ना लका, या की दोघं बी लका करा खा, आम्हाला बी घाला.
लगा सगळ्याच्या सोना लेक लिके लगा हुरूप मानायला का लोकाला सणासुदीचा आणि तुम्ही लगा कुशाला का काय लागा सांगतोय, सवड नाही काम आहे त्यांचा आराम आहे. धर बुवा तुझ्या आईला बोल रे.
काय बोलू आता मी? बोला की. हॅलो. काय नाही, दिवाळीला का नाही आला यंदा? अरे काम तर बारमाचीच आहेत, यायचं एक दोन दिवसासाठी. आ या या दोघं बी या. उडीद नाही ऐकला बाबा.
हो इकडं आण.
तर तुझा आवा काय म्हणतात बघ.
हॅलो. अरे यंदा दिवाळीला यायचा नसला तर मग डपास तरी लावून दे की रे आम्हाला इथं बाजार भरायला. हा अरे उधार लगा उधार कसा देईल? गेल सारीची दिली का उधारी त्याची? 4.5 का 5,000 मला म्हणला होता त्या दिवशी उधारी आहे तात्या. नसतो देत उधार, नसतो नसतो देत उधार. आला का नसतो का उधार देत बापू? गेल साली जर त्याचा पैसे दिले नाही तर यंदा कसा उधार द्यायचा? हा का उगा येडेवानी ठेव. तुला लावायचं असलं लाव, नाही तर नको लावू.
आता यंदा उडीद ऐकला असता तर त्याला कशाला मागितलं असतं बरं पैसे? उडीद बी नाही ऐकला, 10-5 रुपये लावत नाही.
आणखीन आपल्याला सांगतोय. ए दादा तुला लावायचं असलं लाव, नाही तर नको लावू, ठेव. आम्हाला सांगायला लागला.
काय म्हणत होता?
तसा कसा उधार द्यायचा नाही मी सांगतो द्यायला नाही.
त्याच्या गेल्या वर्षीची उधारी आहे की 5 का 6 हजार.
उग काय आता उग आहे का नाही, न्याय आहे का नाही? मला जाऊ बी वाटत नाही तिथनं, जर चाललो का नाही खाली मान घालून जातोय.
आता
आता त्याचा पैसा बोलतोय द्यायच्या तर एवढं उडीत इकला त्याचं त्याचं 4.5 का 5,000 आहे तर देऊन टाकायचं, पण त्याला बी भाव मान. पाणी तरी दिलं की तोंडाला फेस आलं माझ्या.
धरा.
अयो गे.
कसं करायचं का मग?
काय करायचं आता?
हा?
काय करायचं?
तरी पोरगी दिवाळीला आली नाही.
तिचा बी आलता का नाही फोन बी?
काय फोन आला नाही लेकराचा त्या बी.
तुम्ही लावायचा, काय म्हणते काय नाही.
आता खाजवून दुखावली खपली काढल्यासारखं आहे की ग. आणि लेकरू ते आलं, तिची लेकरं आली, तिला आली कपडे चोपडे साडी, खाणं पिणं, काय करायचं मग? हा?
धरा परत नका लाव.
लावायचा.
आता तुम्हीच म्हणता की.
अजून मला किती नाही मला लागा ही व्हायला.
काय झाली का दिवाळी म्हणायचं.
हा?
झाली का दिवाळी म्हणायचं.
माझ्या तर अंगावर काटा फुटतोय लेकराला फोन लावायचा म्हणजे. जर बाबा आली गेली तर काय बुवा.
येईल तेव्हा बघायला येईल.
येऊ दे की, तिच्या नादान तर आपल्याला दिवाळी खाया.
मग मी काय नग म्हणते, तुम्ही तर फोन सुद्धा लावाय नग म्हणता की.
हॅलो, <laughs> काय ग बाय? काय नाही बाय, दिवाळी <laughs> ते शुभेच्छा, शुभेच्छा तुला पण दिवाळीच्या शुभेच्छा सगळ्याला, तुम्हाला बापला, तुला, लेकरावाला, तुझ्या सासू सासऱ्याला. हो. मग काय यंदा दिवाळीला आला ना काय नाही? हा <laughs> नाही झाली एक बाय ग. अगं एकमेकाच्या लेकी द्या सोना बाळा लगा काय लगा त्यात कुणाचं कुणी नसले आणि आम्ही दोघच एकी गा का.
निदान ते नाही आला तर तरी ये की म्हणा.
<laughs> ये ग माई, नाही भरली दिवाळी, काय करावं? अगं बापू बी नाही आला, येऊ दे नसेल त्याच्या बायकून काय आला का तुझ्या गळ्याच्या नाही आला काय लबाड बोलतोय, कशाला शेपत खायला होती माय? हे ग माय, तुझ्या नादावादानी तरी आम्हाला खाया मिळेल दिवाळी. गोळ्या मिळाने दिवाळी करा, आम्हाला खा, लेकरावाला घाला, आनंदात 2-4 दिवस थांबा, निघून जा. ये ग आता ये, ये. नाही भरली दिवाळी होय? भरली होय दिवाळी?
नाही नाही.
हा?
नाही भरली तर.
मी म्हणते दिवाळी भरली असेल आबा. लबाड.
तिला खोटं कोण बोलायला लागले.
ये ग आका ये. येतो का कसं?
ये म्हणा 2-4 दिवस राहा जा.
ये ग, ये माय, ये ये 2-4 दिवस राहा, खा प्या, आम्हाला बी घाला, तुम्ही बी खा आणि आपलं निघून जा भरपूर मोडून.
खा पिया करा.
मस्त मध्ये साडी आणतो तुला, लेकरावाला कपडे घेतो. पण ये ग ये माय ये. अगं काय लोकांच्या इथं लेखमध्ये आल्या त्या लेक आल्या तर त्यांना बघून हुळ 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 जीव होतोय ग माये माझा. आणि एवढं सोन्यासारखी लेकरं असून इथं वनात पडले आणि आम्ही इथं गावावर पडलोय लके, कुणाचं कुणी नसले. आणि ये काय बी करतो मी तुझ्या जीवासाठी, ये. अरे का काय बाप आहे का कोण आहे मी?
काय म्हणते?
ये माय ये, आव एकदा तुझ्या ये म्हणा.
हॅलो. ये की मग 2-4 दिवस.
पाहुण्याला घेऊन ये बाबा म्हणा.
ये सगळीच या.
नाही तर पाहुणा नाराज होईल पुन्हा अजून.
हा या 2-4 दिवस राहा, करा, खा. तू बी नाही यायची, ते बी नाही यायचं, मग आम्ही कशाला दिवाळी करायची? हा.
अजून दिवाळी भरली नाही म्हणा.
सगळ्यांनी भरली, आम्ही नाही भरली. आता तुझा बी फोन येईना.
कोण खायचं या?
त्याचा बी फोन येईना. त्याला फोन केला तर म्हणला नाही यायला सवड.
लय बिजी आहे बाई ती, साहेब झालेला आहे ती. साधा बिजी आहे ग माहिती.
मग म्हणलं हिला तरी फोन लावा, हिला तरी ये म्हणा. हा ये ये ये. आओ ये, किराणा भरवतो आल्यावर ये. नाही भरली म्हणा. हा काहीला विश्वासच आहे ना, दिवाळी नाही भरली म्हणते तरी.
हा?
दिवाळी भरली म्हणते, मी म्हणलं नाही भरली तरी तिला विश्वास आहे नाही.
नाही ग का भरली, तू आल्यावर भरू ये.
हो का आबाला बोल.
ये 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 माय ये ग ये, वाट बघतोय तुझी. अग तू दावल तसलं लुगडं तो सांगायचं आणि मी घ्यायचं, तो कशाला टेन्शन घेते मी असल्यावर. बर.
अयो.
का गेलती का?
काय नाही, अशीच गेलते.
अशीच तरी?
अशीच.
फोनवर लिकीला बोलतोय.
आता बोलत होता की तुम्ही.
मग तू का गेलती आज जिंक्याने?
जिंक्याने गेलते होय.
लका म्हणलं काय झालं रे अचानक? <clears throat> लका बघ म्हणलं आता ही पिढा. म्हणलं मी हिला काय बोललो नाही काय नाही, माझा राखली एकाव आणि हीच का उठून गेली बाबा? हा.
काय नाही, एक काम करा.
काय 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 आणलं ही?
काय नाही हो का, एक काम करा.
काय?
हो काय, फुलं न्या आणि मोडा. अशी बी तशी बी घरातच पडून आहेत हो का.
आता रे हा.
काय आता
इडी झालीस काय तू?
आता लेकरू दिवाळीला यायचंय, मग काय करायचंय?
आता काय अगं, फुलं असते ती का? आकून आकून तरी धप्पात उसणं घेतो की मी का फुलं असते ती?
कशाला लोकांचं कर्ज?
अरे
काय असं बी तसं बी घरातच पडून आहे तर मी घालत नाही त्याला.
अरे देवा रे काका, काय येळ आली रे देवा.
त्याका पाकिटच नाही टाकत.
लका लय हौसेनं केलती ग म्या तुला फुलं की.
अहो करा या त्याला, उद्या लेकरू आलं तर काय दातीच काय कोणापाशी.
ते बी खरं आहे म्हणा.
तिला आपण हा मोठ्यापणाने ये म्हणतो या, आणि ती आल्यावर पुन्हा काय म्हणायचं?
असल्या ह्याच्यात
तिच्या देखता मोडा न्यायची वय.
असल्या ह्यात कुणी देणार सुद्धा नाही. ज्याच्या त्याच्या घरी पाहुणा आलेला आहे इथं दिवाळीचा सण आहे, असून लोक द्यायची नाही ती.
मग मी तीच म्हणते, आपलं स्वतःच ऐकल का?
ही बी तुझी एक बात बरोबर आहे.
पण आपलं स्वतःच ऐकल का?
पण लय ग लय मेहनतीने की मी तुला फुलं केलेली आहे तिला के ही मोडायची म्हणल्यावर कसं ग?
झालं आता काय करता मग? पुन्हा करा येतेल. जरा टाका येत जा.
जाऊच म्हणते होय.
मग काय अजून बी तसंच का?
अरे
राहू द्या, पुढल्या वर्षी करू रानात पिकल्यावर टाका.
मग मोडायची असते होय ग फुलं.
यंदाच्या वर्षी नाही. मग काय करायचे? कोण द्यायचं व सणात तरी कुणाला मागितल्यावर?
केली असं दोघांनी आपण कसं तरी काय सण करावंच नियम आहे का? पोरीला फोन केला आणि ये तिला म्हणलोय आपण. उद्या आज झोकली ना आल्यावर काय करायचं? त्यांच्या देखता जायचं पुन्हा.
माझी लेक यायची आता काय?
नाही लेकराच्या जीवापेक्षा अप्रूप आहेत का? न्या फोन सगळं.
बरं, जाऊ का मी?
जा मग.
हा?
नीट न्या ते पडल.
बरं. माझी ताई या लागली रे दिवाळीला. लग हाय का नाही घरात? ऐ!
काय हो?
अगे बघ केव्हा का आणलीस लुगडी?
आणली होय.
हा.
बर केली.
बस खाली. हे बघ, आणली बघ कसली आहेत. तो की माझ्या ताईला आणलंय, ही तुला आणलं आणि ही माझ्या ताईला बघ. आ, माझी ताई अशी खुलून दिसली पाहिजे का नाही? कशी आहे?
चांगले.
काय कुच म्हणला?
कसे?
मग काय चांगलं आहे काय?
चांगले.
तुझं?
चांगलं आहे माझं.
खरं सांग की.
चांगले आहेत का दोन्ही बी?
अरे दिसली पाहिजे माझी ताई, म्हणली पाहिजे खरंच आबानी साडी आणली का त्या. चांगली आहे का?
होय.
मग आपल्याकडे
केवढ्याला बसले?
हे की, पीस बी आणलाय तिला वटीला. केवढा न रेवडा लेकरासाठी असतंय काय ए?
मस्त आहे. हा, पोरायला का नाही आणली?
आता त्यांची माप मला माहिती होती होय. अगं त्यांना बी आणू, हिथं आले म्हणजे त्यांना बी घेऊन जाव, ते आले म्हणजे संध्याकाळी आपल्याला दिवाळी भरायची.
ठेवा.
तुझ्या मनाने सगळ्याला आणतो, नको येड्यावानी करू. लेकरावाला आणतो, पाहुणा आला तर पाहुण्याला घेतो. हो.
घ्यावंच लागल.
मग आणि संध्याकाळी दिवाळी भरायची, खाऊ दे माझ्या ताईला.
सगळ्याला.
वाईट वाटतंय, फुलं गेली की.
जाऊ दे, नसतो विचार करायचा लय. आणि तुम्हाला का नाही आणली?
हा?
तुम्हाला?
<laughs> नाही आणला.
का?
नाही आणला, असंच नाही आणला.
आणायचा असतो एखादा नव्या सालाचा.
राहू दे, आहेत की मला.
काय राहून दे?
राहू दे.
हो, नव्या सालाचा असतं का तसं? आणायची एखादा ड्रेस.
<laughs> राहू दे, मला लय आहे तिला की आणली की लेकीला माझ्या साडी आणली, तुला साडी आणली. आता लेकरं आली म्हणजे त्यांना कपडे घेतो, जावयाला घेतो. माझं काय नलय, मला जावायचं आहे कोणाला?
मग माझं नाही लढलं होतं वय मग.
हा त्याच्या आईला.
तुम्हाला नाही आणि मला.
असू दे.
काय असू दे?
असू दे, ऐकायचं असू दे.
मग पोरीलाच आणायचं एकटीला.
असं असतं, घरातली लक्ष्मी आयला की तू.
मग पोरीलाच आणायचं एकटीला.
जाऊ दे, काय होते वर्षाचा सण आहे ना.
हो, वर्षाचा सण आहे. आम्हाला सण आहे, तुम्हाला नाही वय सण?
अगं माझ्या मापाचे कपडे नव्हते दुकानात. गळ्याशी पण माझ्या मापाचे कपडे नव्हते दुकानात. नाही तर एका मिनिटात मला ड्रेस मी घेत होतो, पण माझ्या मापाचे कपडे नव्हते तर काय घ्यायचं होतं?
आपण दुसऱ्या दुकानात बघायची की का एकाच दुकानात बघायला गेलता?
अरे की राहू दे की, काय नललंय का माझ्या कपड्याचं? माझं माप त्या दुकानात नव्हतंच. बरोबर.
मी बी नाही घालणार साडी.
राहू द्या, येड्यावानी कर नका. आता माझी लेक यायची, ती काय रे येईल तेव्हा बघ बरं. आणून गगनात मामा नाही, संध्याकाळी आपल्याला किराणा आणायचा आहे. माझी लेक आली म्हणजे समज तिच्याकडून करून घ्यायचं, तो करायचं, खायचं पियाचं, मस्त दिवाळी करायची. आव.
होय.
अयो.
धराय पिशवीत भरा.
बर की लेकर आबा.
पोरं राहिली की पण बारकी.
आग हिथं आलं की आधी यावर तुझ्या नातवाला घेतो, मग तर झालं का नाही? मला जरा विश्वास विश्वास ठेवत की माणसं मस्त मध्ये घेतो कपडे. आता त्यांची मापच नव्हती काय ग?
पण मला आणायचंच नव्हतं तुम्ही.
असं परत जाऊ दे.
असं पण काय मी आणा म्हणलं होतं होय.
बघा साहेब, बघा उठा, संध्याकाळी अजून किराणा भरायला जायचंय. आलो मी आता 2च मिनिटात. आव.
काय यादी काढतं काय दुकानात जाऊन?
<laughs> आहे ना, काय काय बरं, काय तसं समज आलो. हो.
जा.
हा? बघा साहेब, बघा काय नको आलो म्हणाला.
आणा काय तुम्हाला तुम्हाला खायचंय काय आणा?
तुझ्या मनाने. तुला काय खाऊ वाटलंय?
सोयाबीन.
<laughs> सोयाबीन आहे ना, कमाल आहे तुझी बी. सोयाबीन असते का आता?
मग काय खायचं?
ए, काय तरी आणायचं चमचमीत. उद्या बी बेत करू.
काय चिकन आणायचं काय?
औ. हा?
चिकन का अंडी?
असंच काहीतरी रूर का बघू पुढची पुढं. आलोच मी 10 मिनिटात गावात.
मला सोयाबीनच खाऊ वाटली.
जसा सोयाबीन सोयाबीन चला, कशाला लय लोट, आलोच.